नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मगची माहिती. तर चला सुरुवात करूया. आणि मंडळी, आज तर अर्जुनने धमाकाच फोडलेला आहे कोर्टात. तर चला बघूया. पहिलं तर सुरुवातीला आता पवार उठतो आणि तो म्हणजे असं गडबडी गडबडीचमध्ये म्हणतो. मंडळी, तो पवार म्हणत असतो की माझ्या साक्षीदारांनी म्हणजे माझ्या म्हणजे म्हणजे महिपत शिकरेने आणि साक्षी शिकरेने काहीच खून वगैरे केला नाही आहे. या मधुकर पाटील तुम्ही कमीत कमी 10-15 वर्षाची तर शिक्षा द्याच. असं म्हणजे तो एकदम हा म्हणजे हा म्हणजे तो एकदम आहे तो असं हे बोलत असतो, म्हणजे तो खूप जास्त अडकत असतो. आणि मग आता मंडळी अर्जुन येतो आणि मग आता तो त्या साक्षीला म्हणजे त्या बॉक्सात बोलवतो, जिकडे ते मधुभाऊ वगैरे उभे असतात तिकडे त्यांना असं बोलवतो. आणि मग आता ही साक्षी आल्या आल्यास आता नाटकं करायला लागते आणि आता ती रडायचं नाटक करायला लागते. आता ती म्हणते की म्हणजे तिला अर्जुन विचारतो, मिसेस साक्षी, आता विलासच्या खूनच्या रात्री नेमकं काय काय घडलं ते तुम्ही सांगाल का? तर मग आता ती रडत रडत सांगायला लागते की त्या रात्री ती म्हणते, जज साहेब, अहो मी तर तुम्हाला पहिलंच सांगितलं होतं की त्या रात्री काय काय झालेलं आणि त्या रात्रीची तर मला आठवणच काढूशी नाही वाटत. आणि मग आता मंडळी बघा, आता मग आता अर्जुन जरासं म्हणजे रागातच येतो आणि मग आता तो म्हणजे ते सगळे आता तो कागदपत्र वगैरे तो दाखवतो तिला आणि तो म्हणतो की म्हणजे आता तो तिला म्हणतो की हा तुमचा सावत्र भाऊ आहे का आणि याचे सगळे डॉक्युमेंट्स आहे का, हे याचे लिव्हिंग हा म्हणजे हे याचे लिव्हिंग स्कूलचे हे ॲर्ग्युमेंट्स हे सगळं खरं आहे का, बघा तुम्ही जरासं. आणि मग आता ती चेक करायचं नाटक करते आणि मग मंडळी आता मग ती असे बोलते, हो हो हे तर सगळं खरंच आहे, हे तर माझे सावत्र भावाचे डॉक्युमेंट्स आहेत. आणि मग आता मंडळी तो अर्जुन म्हणतो की तुमचा सावत्र भाऊ अथर्व मरण्याच्या आधी तसं काय काय झालेलं. मग आता म्हणजे मग आता साक्षी म्हणते, मला किती वेळा जज साहेब म्हणजे हे मला सांगायला लागेल जज साहेब. मग आता अर्जुन म्हणतो लास्ट टाईम, हा लास्ट टाईम. आणि मग आता मंडळी मग आता साक्षी म्हणते की मला आहे ना म्हणजे त्या खुनाच्या आधी मला आहे ना त्या हा म्हणजे मला सिटी हॉस्पिटलमधून आहे ना मला फोन आला आणि मग मी त्या रिसॉर्टमध्ये होते, मग आम्ही पार्टी वगैरे करत होते आणि मग ते सिटी हॉस्पिटलमधून मला फोन आला आणि मग त्यांनी मला सांगितलं की अथर्व म्हणजे वारलेला आहे. आणि मग मी तिकडून पळत पळत तिकडे गेले, म्हणजे सिटी हॉस्पिटलमध्ये मी गेले. आणि मग आता म्हणजे मग आता अर्जुन म्हणतो हां एक मिनटं एक मिनटं. आणि मग आता तो अजून तिला डॉक्युमेंट्स दाखवतो आणि मग त्यातला एक एक म्हणजे एक डॉक्युमेंट तिला दाखवतो आणि तो म्हणतो की हे तर तेच डॉक्युमेंट्स आहे ना, म्हणजे जिकडे ते ॲडमिट वगैरे होते ते तेच आहे ना. मग आता साक्षी म्हणतो हां हां हे तर हेच आहे हेच आहे. आणि मग आता मंडळी मग आता अर्जुन मग आता येतो आणि मग आता तो आणि मग आता मंडळी आता अर्जुन अथर्व विचारायचे म्हणजे आता तो ते आधार कार्डचे झेरॉक्स वगैरे तो दाखवतो आणि मग आता तो त्या साक्षीकडे जातो आणि मग आता तो साक्षीला म्हणतो की हे बघा हे बघा साक्षी शिकरे, हे तर तेच डॉक्युमेंट्स आहे ना वाटतं जे आधार कार्डचे आहेत म्हणजे अथर्वचे. तर मग आता साक्षी मंडळी एकदम गोंधळून जाते आणि मग मंडळी ते जज साहेब पण तिथूनच म्हणजे ते पॉईंट टू बी नोटेड सारखं सारखं करत असतात, ते पॉईंट नोट करत जातात, म्हणजे ते पॉईंट्स ते नोट करत जातात. आणि मग आता मंडळी इकडे बघा, आता अर्जुन म्हणतो की हे सगळं खोटं आहे, हे हा म्हणजे या सगळ्यात एक एक नंबरसाठी जे चुकीचं आहे, एक एक नावासाठी जे चुकीचं आहे, हे सगळं खोटं आहे जज साहेब. आणि मग आता मंडळी आता साक्षी एकदम म्हणजे हे होते. आणि मग आता मंडळी आता हा म्हणजे आता पवार उठतो आणि मग तो म्हणतो ऑब्जेक्शन मिलॉर्ड, हे सगळे खोटे साक्षीदार देत आहेत अर्जुन सुभेदार, हे सगळे खोटे डॉक्युमेंट्स आहे. मग आता म्हणजे आता जज साहेब म्हणतात की अर्जुन सुभेदार, तुम्ही कुठलेही खोटे डॉक्युमेंट्स देऊ शकत नाही. मग आता कुसुमताई पण म्हणते की अगं बाई, आता म्हणजे मग आता अर्जुन हा म्हणजे मग आता अर्जुन काय हा म्हणजे तो काय मग आता बोलूच शकणार नाही का पुढे? मग आता मंडळी आता सायली म्हणते की अगं तू बघतच राहा पुढे काय होतंय ते. मग आता मंडळी आता मग अर्जुन म्हणतो की माय लॉर्ड, मला म्हणजे मला एक साक्षीदाराला बोलवायची परवानगी द्या. आणि मग आता मंडळी मग आता तिथूनच एक माणूस येतो ज्याचं नाव असतं शशांक. आणि मग आता मंडळी मग आता म्हणजे आता हा अर्जुन सगळे आता डॉक्युमेंट्स म्हणजे त्या शशांककडे आणतो आणि मग आता तो त्या शशांकला ते डॉक्युमेंट्स दाखवतो आणि मग आता तो म्हणतो की हे सगळं तुम्हाला आठवतं आहे का, हे सगळं कुठले हा म्हणजे हे सगळे कोणाचे डॉक्युमेंट्स आहे? आणि म्हणजे मग आता म्हणजे आता हा शशांक म्हणतो की मला काय एवढं तर माहीत नाही, कारण की 200-300 कस्टमर्स येतात ना म्हणजे छापवायला फोटो वगैरे, त्यामुळं मला एवढं काय आठवत नाही आहे. आणि बघा मंडळी आता ही साक्षी आणि आम्ही पत्त्या म्हणजे या शशांककडे कसा बघत असते. आणि मग आता मंडळी बघा आता या शशांकला ते तर आठवत नसतं. मग आता मग अर्जुन एकदमच आता मोठे भारी असे डॉक्युमेंट्स त्याच्यासमोर असे ठेवतो आणि त्याला म्हणतो की हे बघून तुम्हाला काहीतरी आठवत आहे का? मग आता तो म्हणजे आता तो शशांक म्हणतो की हो, हे तर माझ्याच म्हणजे ह्याच्यातून काढले, म्हणजे माझ्या सेंटरमधून काढलेले. मग आता मंडळी आता ही साक्षी उठते आणि मग आता ते म्हणते हे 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 तर सगळं खोटं आहे, हे सगळं खरं नाही आहे, हे सगळं खोटं आहे, हे असे खोटे खोटे पेपर कोणी पण काय असं म्हणजे क्रिएट नाही करू शकत ना, असं थोडी आहे. आणि मग आता मंडळी मग आता अर्जुन त्या साक्षीला म्हणतो की मी कुठे बोललो की हे सगळं खोटं आहे. आणि मग आता तो शशांकला म्हणतो की अहो तुम्हाला माहिती आहे का शशांक, मिस्टर शशांक म्हणजे शशांक, हे सगळं किती इल्लिगल आहे ते. आणि मग आता शशांक म्हणतो की अहो अहो साहेब, ते तर माझा बिझनेसच आहे ना, आणि ते किती सारे लोकं खोटे असतात, किती सारे लोकं खरे असतात ते थोडी आम्हाला माहिती, आणि किती सारे लोकं येतात आणि मग आम्हाला एक पण अक्षर बघायला भेटत नाही ना, आम्ही पटवत पटवत छापत असतो. तर मग आता मंडळी मग आता अर्जुन त्याला पाठवतो आणि मग आता हा पवार उठतो आणि मग आता तो म्हणतो की हे सगळं मग गुन्हा थोडी आहे, हे तर असं 5-6 वर्षाचे असं मुले पण करू शकतात. आणि मग आता अर्जुन म्हणतो आणि मग आता मंडळी मग आता अर्जुन म्हणजे त्या जजसमोर एक म्हणजे तो लॅपटॉप का कम्प्युटर आणतो आणि मग आता तो कम्प्युटर दाखवून त्यांना म्हणतो की हे बघा जज साहेब, हे सगळे ते ईमेल्स आहेत. आणि आता त्या लॅपटॉपमधून म्हणजे हा हा म्हणजे त्या शशांकला एक मेल आला होता आणि मग त्या ईमेल का मेलमधला हा तो IP address जो होता ना तो त्या साक्षीचा होता.
आणि बघा मंडळी, इकडेच आता सायली म्हणजे खूप जास्त आता ती खुश झालेली आहे आणि आता ती स्माईल वगैरे करत आहे. आणि मग आता मंडळी जेव्हा आता हे सगळं अर्जुन सांगत असतो तेव्हाच आता मग म्हणजे आता जज साहेबची आता रिसेसची वेळ झाली. आणि मग आता मंडळी आता हा महिपत आणि साक्षी एकदम थंडेगार होऊन तिकडच्या तिकडेच बसलेले असतात. आणि इकडे बघा मंडळी, आता बाहेर आल्यावर आता ते चहा वगैरे पित असतात म्हणजे अर्जुन वगैरे. आणि आता सायली सारखं सारखं अर्जुनकडे अशी रागातून म्हणजे बघत असते. आणि मग आता अर्जुन म्हणतो, तुम्ही माझ्याकडे असे रागाने का बघतात मिसेस सायली? अहो काल काय झालेलं ना ते मी गाडीत का होतो जास्त वेळ, कारण की आमचा आहे ना तो फोन स्विच ऑफ झालेला आणि मग मी उचलू शकलो नाही, मी चार्जिंगला होता ना फोन. अरे चैतन्य तू पण सांग. आणि मग आता चैतन्य म्हणतो हो खरं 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 सायली वहिनी हे सगळं खरं आहे. मग आता सायली म्हणते मी किती वेळ तुमची वाट बघत होती आणि तुम्हाला तर काही वाटलं पण नाही आणि कितीदा मी तुम्हाला फोन करायचा प्रयत्न करत होती पण तुम्ही मला एक एक म्हणजे एक पण वेळा तुम्ही माझा फोन नाही उचलला. आणि मग आता तरी पण आता अर्जुन त्याचे कान पकडतो आणि मग म्हणजे सायलीला आता सॉरी बोलतो. आणि मग आता इकडे कुसुमताई वगैरे हसत असते. आणि मग आता म्हणजे बघा आता मग म्हणजे आता तिथूनच आता म्हणजे अर्जुन आता म्हणतो की आता तुम्ही एकदम शांत राहा, आता काहीच नका बोलू. आणि मग आता मधुभाऊ येतात आणि मग अचानकच म्हणजे आता ते अर्जुनच्या अशा पाया पडायला लागतात आणि ते म्हणतात की अहो धन्यवाद धन्यवाद, अहो जावे बापू तुमच्यामुळेच मी आज म्हणजे आता मी सुटायचं म्हणजे खूप जास्त म्हणजे मी आता अपेक्षा धरलेली आहे. मग आता अर्जुन म्हणतो की अहो मधुभाऊ, अहो मधुभाऊ तुम्ही आत्ताच आता विचार नका करू, आता तुम्ही पुढचा विचार करा, आता आपण काय करायचं. मग आता मधुभाऊ बोलतात की अगं सायली तुला आहे ना पुन्हा जगातला एकदम चांगला नवरा भेटलेला आहे. आणि मग आता मधुभाऊ म्हणतात की अहो मी तुम्हाला 101% गॅरंटी देऊ शकतो की माझी सायली तुमच्याबरोबर खूप जास्त खुश आहे. आणि मग आता मंडळी आता हा भाग इथेच संपलेला आहे. आणि मग आता मंडळी आता अथर्व विचारे आलेला म्हणजे हा मग आता तो म्हणजे आता तो उद्याच्या भागात आपल्या तो म्हणजे मग आता तो येणार आहे मंडळी. आणि आता अथर्व विचारे आल्यावर आता म्हणजे आता हे महिपत आणि नागराज आणि म्हणजे ही प्रिया आणि साक्षी हे सगळेजण आता थंडगार पडणार आहेत. मंडळी उद्याचा भाग खूप जास्त इंटरेस्टिंग असणार आहे. तर चला आता मंडळी भेटूया आपण आता उद्याच्या भागात. पण आता तुम्ही आमच्या चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमच्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन बघता येईल. धन्यवाद.